स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवशाहूकडे वातावरण चांगलं आहे. भाजपमध्ये कुठेतरी तिकीट देणार, शिवसेनेमध्ये कुठेतरी लढत लागली होती, पण त्यांच्यातले कार्यकर्ते नाराज होऊन आज तुमच्याकडे आले आहेत. काय सांगा?
ज्या वेळेला जनतेसमोर काही पर्याय दिसतात तो पर्याय शिवशाही आघाडीच्या वतीनं सर्व गावामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांना एकत्र करून एक भाजपच्या आणि आवाडेंच्या विरोधात एक पर्याय म्हणून एक शिवशाहू आघाडी आम्ही या ठिकाणी स्थापन करून जनतेसमोर जात आहे. त्यांना भाजपला विरोध किंवा आवाड्यांना विरोध हा विषय नाही आहे, पण या शहराचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यामध्ये आमदार असू देत, खासदार असू दे, या शहराचे अपयशी ठरलेले आहेत. आज रस्त्याची परिस्थिती बघितली तर एकही रस्ता, आज कुठलाही रस्ता या नागरिकांना बघायला मिळत नाही की जिथं खड्डा नाही. पाण्याची परिस्थिती जर बघितली तर पाण्याचा विषय बाजूला ठेवून या शहरामध्ये वेगवेगळ्या, मी सातत्यानं सांगतो की बोर मारून या आमच्या शहराच्या जमिनीला छिद्र पाडण्याचं काम राहुल आवाडे आमदार या नात्यातून केलं. बेकायदेशीररित्या शासन माझं आहे, कलेक्टर आमचं सगळं ऐकतात, कोणतेही परवानगी नसताना, भूजलच्या परवानगी नसताना त्यांनी जबरदस्तीने या शहरामध्ये बोर मारले. आज पहिल्या परिस्थितीला की आज आम्ही महिन्याला 25 ते 30 लाख रुपये या बोरचं बिल वागवतोय आणि ह्या बोर चाल तर महिन्याला 50 लाख रुपये फक्त बोरचं बिल होणार आहे, लाईट बिल. आणि हा भार सगळा या जनतेवर पडणार आहे. आमचा मुद्दा ह्यो आहे की तुम्ही पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा, आज काय आरोग्याची परिस्थिती आहे गावामध्ये, एवढ्या आम्ही तक्रारी केल्या तरीसुद्धा आरोग्यामध्ये प्रशासन ढिम्म आहे. प्रशासनाला जाब विचारायचं म्हटलं तर प्रशासनाने आमदार हातात घालून काम करायला पाहिजे, कशासाठी? चांगल्या कामासाठी. पण दोघांचा हातात हात घालून काय काम चालू असते तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे या इचलकरंजी शहरामध्ये एक पर्याय म्हणून शिवशाहू आघाडी आम्ही समोर जातोय. या जनतेला या निमित्तानं आज सगळ्या उमेदवारांच्या आपण आशीर्वाद द्यावं आणि येत्या 16 तारखेला या महानगरपालिकेवर चमत्कार घडवून, इतिहास घडवून शिवशाहू आघाडीचा झेंडा फडकावा असं जनतेला मी आवाहन करतो.
कुठेतरी वाटते आवाडेने हळवणकर गट संपवला, आवाडे हळवणकर गटातील कार्यकर्ते नाराज आहेत, 2 दिवस रस्त्यावर उतरून आंदोलन झाले सगळे.
तुम्ही जो मला प्रश्न विचारला ह्यातच उत्तर आहे, मी वेगळं उत्तर द्यायचं कारण नाही.
कारण का काय चाललंय गावामध्ये, सर्वांना वेठीला धरून काही भागामध्ये दोन दोन एबी फॉर्म, एक भाजपचे त्या ठिकाणी पॅनेल झाले, परत एबी फॉर्म शिवसेनेचा दिलाय, युती म्हणून जाहीर केलाय. या गावामध्ये समोर जात असताना तुम्ही जरा व्यवस्थित तर गावामध्ये बघा काय करायला तुम्ही. या दोन्ही नेत्यांना मी आवाहन करतो की खासदार असतील, आमदार साहेब असतील, कार्यकर्त्यांची अवस्था बघा आणि ज्या वेळेला ही अवस्था तुम्ही ज्या वेळेला राहणार आहे त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल काय होणार आहे गावामध्ये.